नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. त्यापूर्वी भगवंतांना वंदन करूया. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. वाचन सुरू करूया. उपभाग एक्कावन्न. भगवान बुद्धांच्या भोजनात देवतांनी भरलेले दिव्य ओज. भंते, भगवंतांच्या भोजनात देवता लोक नेहमीच दिव्य ओज भरून देत होते की केवळ मद्यवात व मधुपायस या दोनच भोजनात त्यांनी दिव्य ओज भरले होते? महाराज, नेहमीच भगवान बुद्ध भोजन करीत असता देवता लोक त्यांनी घास उचलला की त्यात दिव्य ओज भरून देत असत. ज्याप्रमाणे राजाने घास उचलला की त्याचा स्वयंपाकी त्या प्रत्येक घासावर कोशिंबीर घालतो, तद्वतच देवता लोक भगवंतांच्या भोजन समयी प्रत्येक घासावर ओज भरीत असत. वेरंजामध्ये सुद्धा कोरड्या जवाचे भोजन करीत असता देवतांनी ते दिव्य ओजांनी वेळोवेळी शिजविले होते. त्यामुळे भगवान बुद्धांचे शरीर अगदी पुष्ट बनले होते. भंते, भगवान बुद्धांचे शरीर अगदी पुष्ट व निरोगी राहावे म्हणूनच ज्या देवता नेहमी तत्पर राहत असत त्या देवता धन्य होत. ठीक आहे भंते नागसेन, मी एवढ्यावरून समजलो आहे. धर्मोपदेशासाठी बुद्धांची अनुत्सुकता. भंते नागसेन, तुम्ही लोक म्हणता की भगवान बुद्ध चार असंख्य एक लाख कल्पापासून जगाचा उद्धार करण्यासाठी क्रमाक्रमाने आपल्या ज्ञानात वृद्धी करून शेवटी बुद्धत्वाचा लाभ करून सर्वज्ञ झाले. तथापि सर्वज्ञतेचा लाभ होताच धर्मोपदेश करण्याकरिता कटिबद्ध न होता केवळ शांतीच्या आनंदात स्वस्थपणे मग्न राहावे असे त्यांना वाटू लागले.
भंते नागसेन, जसा की एखाद्या लढवय्या सैनिक किंवा त्याचा शिष्य लढाईत न जाता अनेक दिवस पर्यंत लढाईचे डावपेच शिकून पूर्णपणे तयार होताच अगदी लढाई सुरू व्हावी आणि त्यासाठी त्याने लढाईच्या मैदानात न जाता स्वतः पळ काढावा, त्याचप्रमाणे बुद्धाने चार असंख्य एक लाख कल्पापासून या जगाच्या उद्धारासाठी हळूहळू आपल्या ज्ञानात वृद्ध वृद्धी करून धर्मोपदेश करण्यापासून माघार घेतली. भंते नागसेन, ज्याप्रमाणे एखाद्या कुस्तीबाज मल्ल किंवा त्याचा शिष्य अनेक दिवसपर्यंत कुस्तीचे सर्व डावपेच शिकून त्यात तो तरबेज व्हावा, पण ज्या दिवशी कुस्तीची दंगल असेल त्याच दिवशी त्याने आखाड्यातून पलायन करावे, अगदी तसेच भगवान बुद्धाने चार असंख्य एक लाख कल्पापासून या जगाच्या उद्धारासाठी क्रमाक्रमाने आपल्या ज्ञानाची वृद्धी करून शेवटी बुद्धत्व प्राप्त करून सर्वज्ञतेचे सर्वज्ञतेचा लाभ होताच धर्मोपदेशाच्या आखाड्यातून पलायन केले. भंते नागसेन, याप्रमाणे भगवान बुद्ध भयभीत झाल्यामुळे असे पळून जाऊ इच्छित होते की आपण लोकांना आपल्या उपदेशाने समजवू शकत नाही किंवा आपल्यात कमजोरी आहे, तेव्हा लोकांना काय धर्मोपदेश करावा असे वाटून की यथार्थाने त्यांना सर्वज्ञतेचा लाभ झाला नव्हता, त्यामुळे त्यांनी धर्मोपदेश करण्यापासून माघार घेतली होती. यातील खरे कारण कोणते ते कृपा करून समजावून सांगावे आणि माझ्या शंकांचे निरसन करावे. भंते, जर बुद्धाने चार असंख्य एक लाख कल्पापासून क्रमाक्रमाने आपल्या ज्ञानाची वृद्धी करून शेवटी बुद्धत्वाची प्राप्ती करून सर्वज्ञता संपादन केली हे खरे असेल तर सर्वज्ञता संपादन करताच धर्मोपदेश करावयाचा सोडून शांतपणे स्वस्थ राहण्याचे विचार त्यांच्या मनात आले असे म्हणणे योग्य वाटत नाही. आणि जर सर्वज्ञ बुद्ध झाल्यानंतर धर्मोपदेश न करता शांतपणे कालक्रमण करीत राहण्याचे विचार मनात आले होते हे खरे मानावे तर भगवान बुद्धाने चार असंख्य एक लाख कल्पापासून या जगाच्या उद्धारासाठी क्रमाक्रमाने आपल्या ज्ञानाचा विकास करून शेवटी बुद्धत्व प्राप्त करून सर्वज्ञ झाले असे म्हणणे संयुक्तिक वाटत नाही. कृपा करून हे एक कोडे सोडवून माझ्या शंका दूर कराव्यात.
महाराज, वरील दोन्ही विधाने अगदी बरोबर आहेत. हे खरे आहे की बुद्धाने चार असंख्य एक लाख कल्पापासून या जगाच्या उद्धारासाठी क्रमाक्रमाने आपल्या ज्ञानाची वृद्धी करून शेवटी बुद्धत्वाचा लाभ पदरात पाडून घेतला व सर्वज्ञ बुद्ध झाले. तथापि सर्वज्ञ बुद्ध होताच धर्मोपदेशाकडे न वळता स्वस्थ व शांत राहण्याची त्यांना इच्छा झाली. परंतु अशा अशी इच्छा होण्याचे एक कारण आहे. प्रथम भगवान बुद्धांना हा धर्म अत्यंत गंभीर, सूक्ष्म आणि दुर्बोध आहे असे दिसून आले आणि दुसरे असे की या जगातील लोक कामवासनात अतिशय चिकटून गेले आहेत, तसेच खोट्या सत्कार्य दृष्टीमध्ये अडकून पडले आहेत. हे दृश्य पाहून धर्मोपदेश करण्यासाठी मागे पुढे करू लागले. मी कोणाला शिकवावे, कोणत्या प्रकारे शिकवावे, त्यांना असे प्रश्न निर्माण होताच लोकांचा कमकुवतपणा त्यांच्या नजरेस पडला. म्हणून त्यांनी धर्मोपदेश करण्यापासून माघार घेतली. <clears throat> Maharaj, कोणी एक वैद्य आजाराने जर्जर झालेल्या बिमाराला पाहून असा विचार करतो की कोणत्या उपाया उपायाने व कोणत्या औषधाने याचा आजार दूर होईल. त्याचप्रमाणे प्रथम भगवान बुद्धांना आपला धर्म अत्यंत गंभीर व दुर्बोध वाटला आणि दुसरे असे की कामवासनाच्या कैफात मस्त असलेल्या लोकांना खोट्या मिथ्या दृष्टीचे शिकारी बनलेले पाहून धर्मोपदेश करण्यासाठी त्यांचे मन मागे पुढे करू लागले की अशा अवस्थेत मी लोकांना कोणाला शिकवावे, कसे शिकवावे. शेवटी लोकांचा कमकुवतपणा त्यांच्या नजरेस पडला. महाराज, कोणी एक क्षत्रिय राजा गादीवर बसल्यानंतर आपल्या द्वारपालास, शरीररक्षकास, सभासदास, नागरिकास, शिपायास, चतुरंगिनी सेनाध्यक्षास, कोशपालास, मांडलिक राजास आणि असेच इतर अनुभवी लोकांना पाहून अशी विचारणा करतो की मी राज्यकारभार कसा चालवावा. त्याचप्रमाणे भगवान बुद्धाने प्रथम हे पाहिले की हा धर्म अत्यंत गंभीर, सूक्ष्म, दुर्बोध असा आहे आणि त्यातल्या त्यात या जगातील सर्व लोक कामवासनाच्या कैफात मस्त झालेले असून खोट्या सत्कार्य दृष्टीच्या पाशात अडकून पडले आहेत. हे पाहून धर्मोपदेश करण्यासाठी त्यांचे मन मागे पुढे पाहू लागले की मी कोणाला शिकवावे, कसे शिकवावे असा विचार करीत असता लोकांचा कमकुवतपणा त्यांच्या नजरेस पडला. महाराज, आणि सर्वच बुद्धांची एकच पद्धती आहे, ती अशी की ब्रह्माने प्रार्थना केल्यावरच ते धर्मोपदेश करीत असतात. त्याचे कारण काय? तर त्याचे त्यांचे असे आहे की त्यावेळी सर्व तपस्वी, परिव्राजक, श्रमण आणि ब्राह्मण हे सर्वच ब्रह्माचे उपासक होते व त्याचीच ते पूजा अर्चा करीत होते. तेव्हा त्या बलवान, यशस्वी, विख्यात ज्ञानी, अलौकिक आणि सर्वाचा नेता असा ब्रह्म भगवान बुद्धाच्या चरणावर नम्रपणे नतमस्तक होऊ श होऊन नमस्कार करीत असलेला पाहून समस्त देवतासह सर्व लोक आपोआपच शरण येतात. त्याचे धर्म सिद्धांत मान्य करून त्याचे ते उपस उपासक बनतात. महाराज, याच कारणामुळे ब्रह्माने प्रार्थना केल्यानंतरच भगवान बुद्ध धर्मोपदेश करू लागतात. महाराज, ज्याप्रमाणे कोणी राजा किंवा राज्यमंत्री एखाद्या पुरुषाचा खूप मान सन्मान करीत असतो, त्याची सेवा करीत असतो, तो असे करीत असे करीत आहे असे पाहून समस्त प्रजाजन देखील त्याचा तसाच सन्मान व सेवा करू लागते. महाराज, याप्रमाणेच बुद्धासमोर ब्रह्म नतमस्तक झालेला पाहून समस्त देव देवगणासह सर्व लोक आपोआपच बुद्धाच्या चरणावर नतमस्तक होतात. ब्रह्म ज्याची पूजा करतो त्याचीच सर्व जग पूजा करते. याच कारणामुळे ब्रह्मा स्वतःच सर्व बुद्धांनी धर्मोपदेश करण्यासाठी नम्रपणे प्रार्थना करीत असतो. याप्रमाणे ब्रह्मानी प्रार्थना केल्यानंतरच बुद्ध धर्मोपदेश करीत असतात. ठीक आहे भंते नागसेन, आपण उत्तम प्रकारे समजून सांगितले. खूप उदाहरणे देऊन माझ्या मनातील किल्मिष बाहेर काढले. आपले म्हणणे मी मान्य करतो. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.